कायद्याची निर्मिती कुठून होते, कायदा म्हणजे काय, संविधानाचं उल्लंघन केलंय म्हणजे काय, असे वेगवेगळे प्रश्न आपल्या मनात पडत असतील तर संविधान म्हणजे काय ह्याच्याबद्दलची थोडीशी छोटी माहिती शॉर्ट व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. मी मयुरी भारदे. चला तर सुरू करूया. संविधान म्हणजे काय? संविधान ही अशी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये आपल्या भारतातले जे काही कायदे आहेत त्यात सर्वांचं ओरिजिन जे आहे ते आपल्याला संविधानामध्ये दिसतं. संविधानाची जी डेफिनेशन आहे ती तर आपण थोडक्यामध्ये बघूच यात. त्याचं डिक्शनरी मिनिंग आधी काय आहे ते समजून घेऊया. संविधानाचं डिक्शनरी मिनिंग दिलेलं आहे ते म्हणजे the basic law of or rules of a country or organisation. एखाद्या राष्ट्राचे किंवा संघटनेचे पायाभूत कायदे किंवा नियम, ज्यालाच आपण घटना किंवा संविधान म्हणतो. आता हे झालं डिक्शनरी मिनिंग, पण ह्याचा आवाका जो आहे किंवा संविधान मुळामध्ये आपल्याला निर्माण करण्याची गरज का पडली? कारण तुम्ही जर थोडासा इतिहास वाचला असेल तर संविधानमध्ये आपण भारत स्वतंत्र झाला त्याच्या पूर्वीपासूनच संविधान बनवण्यासाठीची प्रक्रिया सुरू केली होती. असं जे संविधान देश स्वतंत्र होणे सुरू होण्याच्या आधीपासूनच आपण करत आहोत, तर ते संविधान म्हणजे अशी गोष्ट की ज्याच्यामध्ये सर्व काही गोष्टींचे नियम दिलेले असतात. आता हे नियम म्हणजे काय, तर आपण ह्याचं एक उदाहरण घेऊया. सगळ्यांचा आवडता क्रिकेटचा खेळ, भारताचा जरी राष्ट्रीय खेळ नसला तरी क्रिकेटचा खेळ सगळ्यांना आवडतो. या क्रिकेटचे काही नियम आहेत, म्हणजे की एखाद्या बाउंड्री जाच्या पलीकडे जर बॉल जाणार असेल तर चौकार म्हणजे काय, षटकार म्हणजे काय, बॅट्समॅननी कुठे उभं राहायचं आहे, कॅच कशा पद्धतीने पकडला तरच तो कॅच म्हणून गृहीत धरला जातो, असे सर्व काही नियम. आता हे खेळाचे नियम जे असतात ते खेळाचे नियमाचं महत्त्व आपल्याला माहिती आहे. खेळाचे नियम जर सर्वांना मान्य असतील, सर्वांना माहीत असतील तर खेळाची मजा आपल्याला घेता येते. ह्याच संदर्भामधून आपण संविधानाचं महत्त्व थोडक्यामध्ये समजून घेऊयात. आपल्याला संविधानाची गरज काय आहे, तर नियम ठरवण्याची गरज आहे. मग हे नियम संविधानामध्ये कसे रिफ्लेक्ट झालेत किंवा संविधानामध्ये कोणती कोणती तत्व सांगितलेली आहेत ती थोडक्यामध्ये समजून घेऊयात. सगळ्यात पहिला महत्त्वाचं संविधानामध्ये जे तत्व दिलेलं आहे ते म्हणजे समाजाचे आदर्श, तत्व आणि ध्येय. आता ही समाजाची तत्व जी आहेत किंवा समाजाचे जे आदर्श आहेत ते काय असतात, तर समाज म्हणून मी कुठल्याही देश किंवा राज्य ह्याच्या पलीकडे न जाता समाज म्हणजे जी सोसायटी आहे ज्याच्यामध्ये माणसं राहतात त्याच्यामध्ये आदर्शांची गरज काय आहे, तर आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याकडे आदर्श असतात. त्या आदर्शांना पूर्ण करण्यासाठी किंवा त्या आदर्शांना आपण गृहीत धरून आपलं आयुष्य जगत असतो. तसं एक भारत देश नावाचा जो देश आहे त्याच्यामध्ये जो समाज आहे तो समाज कशाच्या आदर्शांवरती जगणार आहे किंवा येणाऱ्या पिढ्यांसाठी जे आदर्श असणार आहेत अशा आदर्शांचा उल्लेख, अशा आदर्शांची चौकट आपल्याला संविधानामध्ये दिलेली दिसते. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये काही तत्व दिलेली आहेत की ह्या तत्वांमध्ये कॉम्प्रोमाइज होता कामा नये, ज्याला बऱ्याच वेळा आपल्या संविधानाच्या संदर्भामध्ये जे काही सुप्रीम कोर्ट जजेस जजमेंट देतात त्याच्यामध्ये त्याच्यातून निर्माण झालेलं आहे ते म्हणजे बेसिक स्ट्रक्चर. तर समाजाची अशी तत्व आहेत की ज्या तत्वांवरती कॉम्प्रोमाइज होणार नाही किंवा ह्या तत्वांवर आधारित भारतीय समाज असेल, या तत्वांना अत्यंत महत्त्वाचं स्थान संविधानाच्या स्ट्रक्चरमध्ये दिलेलं आपल्याला आढळतं. त्याचबरोबर येतात ते म्हणजे आपल्या समाजाचे ध्येय, की अशी ध्येय की ज्या ध्येयांबरोबर आपल्याला अचीव्ह करायची आहेत ती ध्येय कशा पद्धतीने आपल्याला पूर्ण करायची आहेत, तर ही सर्व जी ध्येय असणार आहेत ती समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी महत्वाची ठरणार आहेत. मग ह्या ध्येयांना पूर्ण करण्यासाठी आपल्याला आदर्श आणि तत्व ह्यांची मदत होणार आहे. जसं की आपण एन्व्हायरमेंटच्या बाबतीत किंवा समाज पुढे जाण्याच्या बाबतीत युनायटेड नेशनने दिलेली सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत, ही विकासाची जशी ध्येय आहेत तशी समाज म्हणून फक्त विकास ही संकल्पना गृहीत न धरता विकासाबरोबरच समाजाची बांधिलकी राहिली पाहिजे. समाजामध्ये जे इतर सेक्शन्स आहेत, गट आहेत, त्या सर्व गटांना पुढे घेऊन समाज पुढे गेला पाहिजे. अशा सर्व अँगल्सनी असणारी तत्व, ध्येय आणि आदर्श आपल्याला या संविधानामध्ये सापडतात. आता दुसरं महत्वाचा संविधानाची गरज सांगण्यात येते ते महत्वाचं प्रिन्सिपल म्हणजे आहे ती म्हणजे आपली राजकीय व्यवस्था, पॉलिटिकल सिस्टीम ज्याला आपण म्हणतो. आता ही पॉलिटिकल सिस्टीम किंवा राजकीय व्यवस्था नेमकी काय आहे, तर ही राजकीय व्यवस्था जर संविधानाने दिलेली असेल तर त्या संविधानामधून आपल्याला हे लक त्याची निर्मिती अशी होते की आपल्याकडे सरकार नेमकं कोणत्या पद्धतीचं असेल, सरकार कोणत्या पद्धतीने निर्माण केलं जाईल आणि त्या सरकारने काय करणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर आजच आपल्याकडे इलेक्ट्रल बॉन्ड्स विषयीचं सुप्रीम कोर्टचं एक महत्वाचं जजमेंट आलेलं आहे. तर हे जजमेंट काय सांगतं आहे की ज्या पॉलिटिकल पार्टीजना ज्या पद्धतीचं फंडिंग होणार आहे, लोक किंवा कंपनीज ज्या पद्धतीचे पैसे देणार आहेत त्याच्यात पारदर्शकता नाहीये, म्हणून ते सुप्रीम कोर्टाने पूर्ण इलेक्ट्रल बॉन्डची सिस्टीमच खारिज करून टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने बारकाव्यापर्यंत कशा पद्धतीने इलेक्शन झाले पाहिजेत, कोणाला वोटिंग राईट्स असतील, कोण मतदान करू शकेल, कोण मतदान करू शकणार नाही, इथपासून ते सर्वात वरपर्यंत म्हणजे जे सर्वोच्च पद आहे ते म्हणजे राष्ट्रपती पद, राष्ट्रपतींची निवडणूक कशी होईल, राष्ट्रपतींनी काय काम करणं आवश्यक आहे, या सर्व विषयाची माहिती आपल्याला संविधानामध्ये मिळते. संविधान हे त्याचं ओरिजिन आहे, संविधान ही त्याची सुरुवात आहे. अशी राजकीय व्यवस्था जी देशाचा कणा म्हणून उभी राहते, देश म्हणून आपल्याला एक लोकशाही असणारा सर्वात जगातला मोठा लोकशाहीचा देश म्हणून भारत देश प्रसिद्ध आहे. तर या संदर्भातली सर्व राजकीय व्यवस्था आपल्याला संविधानामध्ये दिलेली दिसते. याचबरोबर आपल्याला पुढे जायचं आहे तो म्हणजे तिसरा महत्वाचा अँगल आहे तो म्हणजे संविधानामध्ये आपल्याला अल्पसंख्याकांचं रक्षण करायचं महत्व पटवून दिलेलं असतं. त्याचबरोबर अल्पसंख्याक म्हणजे कोण ह्याची सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला माहिती दिलेली दिसते. आता हे अल्पसंख्याक ही आपल्याला कन्सेप्ट थोडीशी नवीन असू शकते. आपल्याला अल्पसंख्याक म्हणलं की फक्त धर्माचा विषय किंवा धर्माच्या आधारावरती असणारे मायनॉरिटी आपल्याला आठवतात, पण मायनॉरिटी ही कन्सेप्ट कायम कोणाच्या तरी रिलेशनमध्ये असते. म्हणजेच मेजॉरिटी जी आहे, बहुसंख्याक जे आहेत, बहुसंख्याकांच्या समोर जे कमी संख्येने आहेत ते म्हणजे मायनॉरिटी किंवा अल्पसंख्याक. मग इथे जात, धर्म, पंथ किंवा ज्याच्यामध्ये आपण जेंडर किंवा लिंग गुणोत्तर म्हणतो याचा सुद्धा संबंध येतो आहे. तर अशा बहुसंख्याकांच्या कंपॅरिझनमध्ये जे कोण अल्पसंख्याक आहेत त्या सर्वांची गणना मायनॉरिटीमध्ये होते. मग ह्या मायनॉरिटी राईट्सचं किंवा अल्पसंख्याकांचं संरक्षण किंवा त्यांच्या हक्कांचं संरक्षण, त्यांना दाद मागायची असेल तर ते कुठे मागू शकतात, या सर्व दृष्टिकोनातून महत्वाचे अँगल्स आपल्याला संविधानामध्ये कव्हर केलेले दिसतात. पुढचा महत्वाचा मुद्दा आहे म्हणजे संविधान आपलेच आपल्या स्वतःपासूनचं संरक्षण करतं. याचा अर्थ काय आहे, आपलंच आपल्यापासून संरक्षण म्हणजे काय, आपण काही केपेबल नाही होत का, आपण आपली काळजी घेऊ शकणार नाही का, या दृष्टिकोनातून हा महत्वाचा पॉइंट जो आहे तो संविधान मांडत नाही. आपलेच आपल्यापासून संरक्षण म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं, म्हणजे एखादं उदाहरण तुम्ही पाहिलं असेल तर डेमोक्रेटिक सिस्टीममध्ये, लोकशाहीमध्ये निर्णय घेण्यासाठी खूप वेळ लागतो असं म्हटलं जातं. पार्लमेंटमध्ये चर्चा होतेच होते होतेच होते, दोन वर्ष झालं तरी कायदा पारित होत नाही. मग आपल्याला शेजारच्यांकडे मोठे लोक ज्यावेळेस चर्चा करत असतात त्यावेळेस असं वाटू शकतं की ते म्हणतात काही नाही, डिक्टेटरशिप असलेली बरी, एकाच व्यक्तीनी त्याला जे योग्य वाटतील ते नियम बनवले म्हणजे सर्वांचा जो चर्चेचा वेळ जातो तो वाया जाणार नाही. आता बहुसंख्याकांचं जे राजकारण आहे ज्याच्यावरती आधारित लोकशाही आहे, तर हे जे बहुसंख्याक आहे हे सर्व कार बरोबर असतीलच असं नाही, हे कदाचित दुसऱ्या कुठल्या दृष्टिकोनातून चुकीचे ठरू पण शकतात. मग अशा वेळेस आपल्याला जे वाटतंय तेच योग्य आहे अशा भ्रमात न राहता नेमकं बरोबर काय चूक काय ह्याच्यावरती चर्चा होऊन त्या चर्चेतून जर निर्णय होणार असेल तर ती आहे पडताळून निर्माण केलेली कायदा आणि सुव्यवस्था. अशी कायदा आणि सुव्यवस्था जी सर्वांना, समाजाच्या सर्व गटांना बरोबर घेऊन जाणारी असेल, ही निर्माण करायची असेल तर म्हणून अशा धोक्यांपासून सुद्धा संविधान आपलं आपल्यापासूनच संरक्षण करतं. म्हणून संविधानासाठी हे सुद्धा सगळ्यात महत्वाचा प्रिन्सिपल आहे किंवा संविधानाची एक महत्वाची गरज आहे की ते आपल्या आपलं स्वतःचं स्वतःपासून संरक्षण करतं. अशा या संविधानाच्या बॅकग्राऊंडवरती एक महत्वाचं स्टेटमेंट आपल्याला आंबेडकरांच्या तोंडून आलेलं हिस्टॉरिकली आपल्याला सांगतं. आंबेडकरांचं हे स्टेटमेंट आहे ते अगदी महत्वाचं आहे. ते म्हणत होते की if I find the constitution being misused I shall be the first to burn it. म्हणजे संविधान जे निर्माण केलेलं आहे, basic law of the land ज्याला संविधान असं म्हणतात, त्या संविधानाचं जर कोणी चुकीचा वापर करत असेल किंवा संविधानाचा गैरवापर कोणी करत असेल तर मी सगळ्यात पहिला असेल की जो हे संविधान जाळून टाकीन किंवा मी ते संविधान डिस्कार्ड करून टाकीन. आता हे आंबेडकरांच्या तोंडचं वाक्य आहे म्हणून ह्याला जास्त महत्व आहे, कारण आंबेडकरांना भारताच्या संविधानाचा फादर किंवा एक व्यक्ती अशी की जिने संविधान बनवण्यामध्ये खूप महत्वाची भूमिका बजावलेली आहे, ते असं म्हणतात. त्याच्यामुळे ही शक्यता संविधान ज्यावेळेस बनवलेली आहे त्यावेळेसच गृहीत धरलेली होती की कदाचित संविधान जरी basic law of the land असेल तरी सुद्धा ह्याचा गैरवापर केला जाऊ शकतो. त्यामुळे ह्या गैरवापरापासून जर आपल्याला संविधानाला वाचवायचं असेल तर त्या पद्धतीचं सॉलिड कॉन्स्टिट्यूशन आपल्याला बनवणं गरजेचं आहे. या सर्व दृष्टिकोनातून भारताचं संविधान हे सगळ्यात जगातलं बल्की किंवा सगळ्यात जास्त आर्टिकल्स आणि सगळ्यात मोठं असं संविधान म्हणून प्रसिद्ध आहे. तर अशा संविधानाबद्दल काय महत्त्वाचं आहे आणि काय महत्त्वाचं नाही किंवा संविधानच मुळामध्ये का गरजेचं आहे याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती बघितलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती उपयोगाची वाटली तर तुम्ही हे व्हिडिओज आणि आमचं जे चॅनल आहे ते शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. Thank you.